बघू शकतात मित्रांनो एक नंबर यावर चालू आहे. बैल पण एक नंबर आहे बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील. ठीक आहे. सहा सहा दात आहेत मित्रांनो. अं, रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
काय नाव आहे दादा आपला?
निलेश पाटील.
बरं कुठले आहेत आपण?
दापोरी नवीन पातोंडा दापोरी.
बर बरं हा बैल घेतला का तुम्ही?
हो हो पस्तीसमध्ये
बरं कसा घेतला दादा? पस्तीसमध्ये. बैल बदला वगैरे नाही ना?
नाही नाही काय नाही.
बरं पस्तीस हजारमध्ये घेतला आहे मित्रांनो अं, रामकृष्ण हरी दादा आपल्याकडनं घेतला का बरं कसा दिला हा?
रामकृष्ण हरी. हो आपल्याकडनं घेतो बत्तीस हजार अ, पस्तीस हजाराचा दिला सॉरी मारक्या पैशाच्या मालक आपण दोन दिवस हाकलून पैसे द्यायची भाषा आहे.
बरं मारणं बसणं उठणं सर्व बोल बरं. बरं बरं.
हो, पस्तीस हजाराच्या वर झालेला आहे.
मग बरं, कॉन्टॅक्ट नंबर सांगा दादा.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणसाठ चौऱ्याहत्तर सव्वीस.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणसाठ चौऱ्याहत्तर सदोतीस. तर मित्रांनो, हा व्यवहार झालेला आहे, बघू शकतात. आपल्याला पण जर बैल लागत असेल तर दीपेश दादांना कॉन्टॅक्ट करा. तर बघू शकतात मित्रांनो, व्यवहार
गरीब ना फायदा करा देना है कोणता चोर देवा नाही आम्हाला सत्तर हजार ना
व्यवहार झालेला आहे मित्रांनो ठीक आहे.
वीस हजार रुपयाना बैल
वीस हजार रुपयान बैला जुना आला
आता बी
बांधा गाडा
बबलू दादा बैलजोडी कशी दिली आज?
ये बैला बदला करून एक काम घ्या
दोनच महिना खावा नव्वद हजार रुपयाने आणि
बैल बैल बदला एकावन्न हजार का?
हा
बरं, बघू शकतात मित्रांनो. अं, काय नाव आहे काका आपला?
भगवान प्रताप पाटील
बरं कुठले आहेत दादा आपण?
तरंगाव पिपे
बरं कुणाच्या दावणीतनं घेतले?
बापू.
बापू शंकर पारधी. तर एक नंबर बैलजोडी मित्रांनो बघू शकतात. बैल बदला एकावन्न हजार रुपये सौदाबाजी झालेली आहे. ठीक आहे.
पण
एक नंबर बैलजोडी आहे मित्रांनो, बघू शकतात आपण.
नाही आहे फक्त तुम्हाला फायदा कर देना है अरे जय अप्पा.
ठीक आहे.